मॅडम, अ, नेमकं त्या दिवशी काय झालं काय?
मॅडमचा पाय दुखत होता म्हणून त्यांनी मला गाडी चालवायला सुरुवातीला दिली होती. मग पाठीमागून काहीतरी खडखड आवाज आला, गाडीच्या मागचं ते कोणी उडून पडालं होतं. नंतर मॅडमचा मुलगा ओरडला, तू का गाडी चालवत नाही? मग नंतर मॅडमने शिरूर बायपासच्या नंतर गाडी घेतली आणि पाठीमागून दोन चाकीवरून दोन मुलं आली आणि कट मारल्यासारखं त्याला आरशाचा कट मारल्याला आरसा ट्विस्ट झाला. मग ते त्यांच्या मॅडमसोबत येऊन वादावादी करत होते, तुला गाडी नीट चालवायला येत नाही का, येत नाही तर कशाला गाडीत बसली, मागं कोणी तुझ्या मुलाला येत नाही का? मग त्या मुला तू कोण बोलतोयस, मी यशस्विनीची महिला अध्यक्ष आहे, माझं नाव असं असं आहे, मग मी तो असा दारू पिऊन आला का, मी करते आमदारला फोन, करते पोलीस स्टेशनला फोन, म्हणून माझा फोन चालू होता माझ्या फॅमिली डॉक्टरशी, त्यांनी वळून घेतला. आणि मग नंतर मग सांगत होते की असं असं इथं कोणतरी दोन लोक आले तर असं तसं. त्यांचं मग बोलणं होतं, मी म्हणलं मॅडम माझा फोन आहे, मग मी फोन घेतला काढून त्यांच्याकडून. तो पण त्या मुलाने त्यांना मागं ढकललं आणि मॅडमचा पण हातभर आला होता. मला वाटलं एकमेकाला मारामारी चालली आहे की काचेतून. नंतर बघते तर मॅडमची आई ओरडली. आई ओरडल्यानंतर मी माझा फोन बंद केला आणि मग पाहिलं तर त्यांची जीभ बाहेर आली होती.
हा, मग त्याच्यानंतर ज्यावेळेस त्यांच्यावर वार झाला अ, रेखा जरेंवर, त्याच्यानंतर तुम्ही मग त्यांना हॉस्पिटलमध्ये आणलं, तर ते एकंदरीत अ, काय झालं ते?
काय झालं नेमकं? पुढं काय?
मी शंभर नंबरला फोन केले, तिथून येत होतं की not reachable आणि एक दाबा एक दाबा, कुणीच मदतीला येत नव्हतं. त्यांच्या मुलाने एकशे आठला फोन केले होते. मेनवाईल मग मी गाडीतून निर्णय घेतला की पाठीमागून कुठून कुणी आपल्याला खाली तरी ढकलून देऊ शकतं, तिघांचा जीव धोक्यात आहे. मग त्या मॅ मॅडमला आम्ही रेखा मॅडमला त्यांच्या मुलाने मी पलीकडच्या बाजूला शिफ्ट केलं. मी गाडी चालवायला घेतली आणि गाडी फास्ट चालवत आम्ही टोल नाक्यातून आलो. ॲम्ब्युलन्स तिथं आली होती, नंतर ॲम्ब्युलन्समध्ये शिफ्ट केलं आणि हॉस्पिटलमध्ये आणून दाखल केलं सिव्हिल हॉस्पिटलला.
अ, आता तुमचा पोलिसांनी आज जबाब पण घेतला, एकंदरीत काय विषय होता का?
जबाब घेतलाय काय?
काय विषय होता काही कल्पना नाही, पण मी माझा जबाब सगळा दिला. मग मी कशासाठी गेले होते पुण्याला, त्या कशासाठी गेल्या होत्या, त्या मला वारंवार पाय दुखतोय, तुम्हाला गाडी चालवते, चला चला म्हणून त्या फोर्स करून मला घेऊन गेल्या. ते सांगितलं मी सगळं त्यांना.